आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब, इथे उपस्थित एकनाथरावजी खडसे साहेब, इथे उपस्थित असलेल्या वंदनाताई, उपस्थित असलेल्या वंदनाताई, इथे उपस्थित अस इथे उपस्थित असलेले आदरणीय हेमंत टकले साहेब, इथे उपस्थित असलेले आदरणीय हेमंत टकले साहेब, असलेले आदरणीय हेमंत टकले साहेब. निर्णयानंतर सगळ्या माता भगिनींनी मला, संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं, ताई आम्हाला आदरणीय पवार साहेबांना एकदा भेटायचंय, आम्हाला त्यांना भेटून त्यांना सांगायचंय की ही महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या माता भगिनी ज्यांना आपण एक सन्मानाची वागणूक मिळावी, आपण आम्हाला लढायचं जे बळ दिलंय त्यासाठी आम्हाला साहेबांना भेटायचंय आणि साहेबांना विश्वास द्यायचाय की काही होऊन जाऊ द्या, आम्ही आपल्यासोबत आहे. आणि यांच्या विनंतीवरून आजचा हा मेळावा आपण इथे आयोजित केला आहे. खरं संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींना साहेबांना भेटायची ओढ लागली आहे, पण या छोट्याशा हॉलमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनी सामावून घेणं शक्य नाही, म्हणून हा फक्त आपल्या M M R D A region पुरताचा हा मेळावा आपण इथे आयोजित केला आहे. आणि ह्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण महिला मेळावे घेणार आहोत आणि साहेब आपल्याला तिथे भेटायला येणार आहेत. आणि जी तुमची सगळ्यांची इच्छा आहे ना आपल्याला साहेबांना भेटायचे, ती इच्छा आपली पूर्ण करायची आहे. खरं साहेब, आम्ही सावित्रीच्या लेकी साहेबांच्या सोबत आहोत, कारण केलंय हो साहेबांनी केलंय म्हणून सोबत आहे. आपल्याला आज सन्मान.